वार शनिवार चौदा तारीख आज हाटेल आप ते सत्तर एक आप आज मी हॉटेल बंद ठेवलं आज शनिवारी कारण ती आपलं जे विमानग्रस्त चालतं त्याच्या ते दोनशे जे लोक मिलेले एक आपल्याला राती काढल्यामुळं मी आज हॉटेल बंद ठेवलं त्या कारणामुळे त्या हॉटेल कारणामुळे बंद ठेवल्यामुळं आज आम्ही घरी गेलो आमचं सया हॉटेल एखादी तिथे गेल्यानंतर आज जीवन बसल्यानंतर परत आज आजूक दोन दोघा जण लिहून तोडफोड आजूक चालू केली आज मग आम्हाला जात जाता एक मोटरसायकल मालक जाऊ तोडफोड अजून चालू केलेली आज बी अजून सहा बिहणार फोडले माझे मग आजू जीवा मारण्याची धमकी चालू आहे आमच्या पशीच का की हॉटेल बाकी शिरवायला का दिसायला कष्ट करून पुढे चालल्यामुळं या कशामुळं ते आम्हाला काय का नाही आमची एक मागणी घ्याच्यावर कठोरी कठोर कारवाई करून केस तरी केलेले घेतलेले आणि आपण फोन लावलेला तर पोलीस गाडी आलेली आहे पोलिसांचं भरपूर सहकार्य झालेलं आहे त्यात काही नाही आपलं फोन लावला गाडी आलेली आहे गाडी आलेले तर आरोपी आणलेले आरोपी घेऊन आलेले त्याचं काही नाही साथ दिलेले पोलिसांनी आपल्याला पण असं का व्हायला लागलं म्हणून कठोर कारवाई करून त्यांना चांगली शिक्षा द्यावी हीच मागणी आणि परिषदांना आमच्यावर लक्ष ठेवून राहावं आज आमच्या जीवनात धोका निर्माण झाल्यानेच आहे अंदाजी नुकसान किती रुपयाचं झालेलं आहे आज वीस एक हजार रुपयाचं नुकसान झालेलं आहे दुसरी आपल्याच हॉटेलला टार्गेट का केलं जात आहे तीच म्हणतो मी हॉटेल बाकी सिटीला टार्गेट का केलं जातं तीच कळा नाही आम्ही नवरा बघ्याच खायला करून तर खात खावा आज कष्ट करून खातो आम्ही भरपूर आज सकाळी सहा वाजता उठतो दहा वाजता आटेल बंद केलं तरी आम्हाला सगळं पेट्रोल करून घरी जायला एक वाजते तेव्हा होतो आम्ही एक टाईम तरी इतकं कष्ट करून सर्वे करून आमच्यावरच पकडतात विचार काम परशादा त्याच्यावर कठोर कारवाई करून जरा परशेदान आमच्यावर लक्ष द्यावं हीच आमची मागणी आरोपी कोण आहे ते काय आहे त्याबाबत काय माहिती आरोपी आज पकडून दिलेत रेड्या पकडल्यात कॅमेऱ्यात दिसले तिथंच होते आरोपी तिथं शिंडत होते कुठले आहेत काय आरोपी काय माहिती एक तू आहे आहे म्हणजे बाहेर जपून जायचं माहिती